नमस्कार, मी सचिन सुभाष Rane जुचंद्र. मित्रांनो, आज तुमच्यासमोर साईबाबांचे भक्तिगीत गातोय, जरा लक्ष द्या. शिर्डी माझी द्वारिका माई, शिर्डी माझी द्वारिका माई, तेथे भरवतो दरबार माझा साई, तेथे भरवतो दरबार माझा साई. साक्षात ईश्वर ऐकतो गाऱ्हाणे, साक्षात ईश्वर ऐकतो गाऱ्हाणे, असंख्य दिन दुबळ्या भक्तांचे रडगाणे, असंख्य दिन दुबळ्या भक्तांचे रडगाणे. कुणालाही नाही दुखवत, कुणालाही नाही दुखवत, कुणाकडून नाही कमवत, कुणाकडून नाही कमवत, भिक्षा मागून आणतो साई, भिक्षा मागून आणतो साई, दिनदुबळ्यांना रांधतो खिचडी बनून आई, दिनदुबळ्यांना रांधतो खिचडी बनून आई. तुझ्या कृपेने होतो दिवस न रात्र, तुझ्या कृपेने होतो दिवस न रात्र, साई तूच माझा सखा मित्र, साई तूच माझा सखा मित्र. सांगतो तुलाच माझ्या मनीची व्यथा, सांगतो तुलाच माझ्या मनीची व्यथा, दुःख कष्ट सोसवत नाही आता, दुःख कष्ट सोसवत नाही आता. कृपा दृष्टी करा साई, कृपा दृष्टी करा साई, जग हे स्वार्थी माझे मला कुणीच नाही, जग हे स्वार्थी माझे मला कुणीच नाही. निरर्थक जगणे नाही जगवत, निरर्थक जगणे नाही जगवत, तुझ्या संगी ठेव साई तुझ्या द्वारका माईत, तुझ्या संगी ठेव साई तुझ्या द्वारका माईत. दिनदुबळ्यांची करीन सेवा, दिनदुबळ्यांची करीन सेवा, तुझ्या बरोबर, दिनदुबळ्यांची करीन सेवा तुझ्या बरोबर. एक एक क्षण जगीन तुझ्या नामस्मरणावर, एक एक क्षण जगीन तुझ्या नामस्मरणावर. साईबाबा साई बाबा, साई बाबा, साई बाबा, साई बाबा, होऊन यावे तुम्हीच माझे बाबा, होऊन यावे तुम्हीच माझे बाबा. जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ.